दीपक वेलणकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशातले युवक सरकारला साथ देत देशासमोरच्या समस्यांवर तोडगा काढण्यासाठी काम करत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे कौतुकोद्गार. सातव्या स्मार्ट इंडिया हॅकेथॉनच्या अंतिम फेरीतल्या सहभागी विद्यार्थ्यांशी साधला संवाद. राष्ट्रीय पंचायत पुरस्कार 2024चं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते वितरण. MAHARASHTRAतल्या 3 ग्रामपंचायती, 1 पंचायत गट आणि यशदा संस्था पुरस्कारानं सन्मानित. राज्यसभेत गदारोळामुळे आजही कामकाज दिवसभरासाठी तहकूब. रेल्वे दुरुस्ती विधेयक लोकसभेत मंजूर. आणि महिला क्रिकेटमध्ये तिसऱ्या आणि अंतिम एकदिवसीय सामन्यात ऑस्ट्रेलियाचा भारतावर 83 धावांनी विजय. आणि आता बातम्या विस्तारानं. देशातले युवक सरकारला साथ देत देशासमोरच्या समस्यांवर तोडगा काढण्यासाठी काम करत आहेत, त्यामुळे भारत विकसित होण्याच्या मार्गावर आहे, याबद्दल आपल्याला विश्वास वाटतो, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. हॅकेथॉनमध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांशी प्रधानमंत्र्यांनी आज दूरदृश्य प्रणालीद्वारे संवाद साधला. यंदाच्या हॅकेथॉनमध्ये 57,000 नव्या कल्पना विद्यार्थ्यांनी मांडल्या. या कल्पना देशासमोरच्या समस्या सोडवण्यासाठी उपयोगी पडत आहेत. अनेक मोठ्या समस्यांवर या हॅकेथॉनमुळे तोडगा निघाला आहे, असं प्रधानमंत्री म्हणाले. देशातले युवा आपल्यासमोरील प्रश्नांचं उत्तर शोधण्यासाठी रात्रंदिवस मेहनत करत आहेत, अशा शब्दात त्यांनी कौतुक केलं.
हमारी टेक पावर है. भारत की ये ताकत आप सभी में स्मार्ट इंडिया हैकेथॉन में साफ साफ नजर आती है. मुझे खुशी है कि स्मार्ट इंडिया हैकेथॉन भारत के युवाओं को ग्लोबली बेस्ट बनाने का एक बेहतरीन प्लेटफॉर्म बना है.
त्याआधी विद्यार्थ्यांच्या नवकल्पना प्रधानमंत्र्यांनी जाणून घेतल्या. तामिळनाडूमधल्या खरगपूर इथल्या विद्यार्थ्यांनी सायबर हल्ल्यापासून संरक्षण करण्यासाठी यंत्रणा विकसित केली आहे. गुजरातमधल्या अहमदाबाद इथल्या विद्यार्थ्यांनी चंद्राच्या दक्षिण ध्रुवाच्या प्रतिमा टिपण्यासाठी, तर बंगळुरूमधल्या विद्यार्थ्यांनी नदी प्रदूषण नियंत्रित करण्यासाठी यंत्रणा विकसित केली आहे. या सर्व विद्यार्थ्यांच्या कल्पनांचं प्रधानमंत्र्यांनी कौतुक केलं आणि त्यांना शुभेच्छा दिल्या. सातव्या स्मार्ट इंडिया हॅकॅथॉनची अंतिम फेरी आज देशभरातल्या 51 केंद्रांवर सुरू झाली. यात राज्यातल्या 4 केंद्रांचा समावेश आहे. केंद्रीय शिक्षणमंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी दूरस्थ माध्यमातून याचं उद्घाटन केलं. देशातले विद्यार्थी हेच विकसित भारताचे चालक असल्याचं प्रधान यांनी यावेळी सांगितलं. युवा वर्गाची बुद्धिमत्ता, व्हिजन, मेहनत, उत्साह, नेतृत्वगुण आणि नवोन्मेष यामुळे 21व्या शतकातली ज्ञानाधारित अर्थव्यवस्था म्हणून भारताचा उदय होईल आणि अनेक विकसनशील देशांसाठी ते आदर्श विकास प्रारूप ठरेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
राष्ट्रीय पंचायत पुरस्कार हे पंचायतींच्या समर्पणाचं आणि प्रयत्नांचं प्रतीक असल्याचं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज केलं. राष्ट्रीय पंचायत पुरस्कार 2024चं वितरण आज नवी दिल्लीतल्या विज्ञान भवन इथे राष्ट्रपतींच्या हस्ते झालं, त्यावेळी त्या बोलत होत्या. यावर्षी विविध श्रेणींमध्ये एकंदर 45 पुरस्कार विजेत्यांची निवड करण्यात आली. ओडिशा आणि त्रिपुरा या राज्यांना सर्वाधिक म्हणजे प्रत्येकी 7 पुरस्कार मिळाले, तर MAHARASHTRA ला 6 पुरस्कार मिळाले. यामध्ये पंचायत क्षमता निर्माण श्रेणीमध्ये पुण्यातल्या यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन अकादमी यशदाला तृतीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. सातारा जिल्ह्यातल्या पाटण तालुक्यातल्या मान्याची वाडी ग्रामपंचायतीनं नानाजी देशमुख सर्वोत्तम पंचायत सतत विकास पुरस्कार श्रेणीमध्ये सर्वोत्तम ग्रामपंचायत पुरस्कार तसंच ग्राम ऊर्जा स्वराज्य विशेष ग्रामपंचायत अशा 2 पुरस्कारांवर आपलं नाव कोरलं आहे. गोंदिया जिल्ह्यातल्या तिरोडा पंचायत गटाला नानाजी देशमुख सर्वोत्तम पंचायत सतत विकास पुरस्कार श्रेणीत सर्वोत्तम पंचायत गट हा प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळाला. नाशिक जिल्ह्यातल्या इगतपुरी गट अंतर्गत मोडाळे ग्रामपंचायतीला दीनदयाळ उपाध्याय पंचायत सतत विकास पुरस्कार श्रेणीमध्ये स्वच्छ आणि हरित ग्राम पंचायत हा तृतीय क्रमांकाचा, तर भंडारा जिल्ह्यातल्या बेला ग्रामपंचायतीला कार्बन न्यूट्रल विशेष पंचायत श्रेणीमध्ये तृतीय क्रमांकाचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. संसदेच्या हिवाळी अधिवेशनात आजही राज्यसभेत सत्ताधारी आणि विरोधक यांनी उपस्थित केलेल्या विविध मुद्द्यांवर गदारोळ होऊन सभागृहाचं कामकाज आधी 12 वाजेपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब झालं. अध्यक्ष जगदीप धनखड यांनी त्यांच्यावरचा अविश्वास ठराव फेटाळून लावला. CONGRESSनं अध्यक्षपदाचा अनादर केला असून त्यासाठी त्यांनी माफी मागावी अशी मागणी संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी केली. JP Nadda यांनी सोनिया गांधी आणि जॉर्ज सोरोस यांच्यातल्या संबंधांचा मुद्दा मांडत यावर चर्चा घेण्याची मागणी केली. हा देशाचा अंतर्गत सुरक्षेचा मुद्दा असल्याचं ते म्हणाले. लोकसभेतही सत्ताधारी पक्षानं या मुद्द्यावरून CONGRESSवर टीकेची झोड उठवली. परदेशी शक्तींशी हातमिळवणी करून भारताची अर्थव्यवस्था कमकुवत करण्याचा CONGRESSचा डाव आहे, असा आरोप केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी केला. त्यावर गदारोळ होऊन कामकाज 2 वाजेपर्यंत तहकूब झालं. वारंवार व्यत्यय येऊन कामकाज वारंवार तहकूब होत संध्याकाळी 5 वाजता दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. लोकसभेत आज रेल्वे सुधारणा विधेयक 2024 आवाजी मतदानानं संमत झालं. रेल्वे नियम 1989मध्ये सुधारणा करण्याची तरतूद या विधेयकामध्ये आहे. यामुळे रेल्वे बोर्डाची अधिकार क्षमता तसंच स्वायत्तता वाढेल. रेल्वेच्या कायदेशीर चौकटीचं सुलभीकरण करण्याच्या दृष्टीनं हे विधेयक मांडल्याचं रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं. दळणवळण मंत्रालयानं भारत 6G विजननुसार कृती योजना बनवण्यासाठी भारत 6G आघाडी गठीत केली आहे.
दळणवळण राज्यमंत्री डॉक्टर पी चंद्रशेखर यांनी आज लोकसभेत एका लेखी उत्तरात याबद्दलची माहिती दिली. भारत या ब्रँडखाली किरकोळ विक्री करण्यासाठी 3 लाख टनांहून अधिक हरभरा डाळीचा अतिरिक्त साठा मंजूर केला असल्याची माहिती केंद्रीय मंत्री बी. एल. वर्मा यांनी आज लोकसभेत लेखी उत्तरात दिली. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. महिला क्रिकेटमध्ये आज पर्थ इथे झालेल्या तिसऱ्या आणि अंतिम एकदिवसीय सामन्यात ऑस्ट्रेलियानं भारतावर 83 धावांनी विजय मिळवला. भारतानं नाणेफेक जिंकून यजमान ऑस्ट्रेलियाला प्रथम फलंदाजीसाठी पाचारण केलं. ऑस्ट्रेलियानं निर्धारित 50 षटकात 6 गडी गमावून 298 धावा केल्या. विजयासाठी 299 धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना भारताची सलामीच्या जोडीतली रिचा घोष पाचव्या षटकात 2 धावांवर बाद झाली. मात्र त्यानंतर आलेल्या हरलीन देऊलच्या साथीनं स्मृती मंधानानं धावफलक हलता ठेवत 105 धावा केल्या. दुसऱ्या गड्यासाठी या दोघींनी 118 धावांची भागीदारी केली. हरनील 39 धावा काढून बाद झाल्यानंतर मात्र इतर खेळाडूंकडून फारशी साथ मिळाली नाही. त्यामुळे 45 षटकं आणि 1 चेंडूत 215 धावांवर भारताचा संघ गारद झाला. या पराभवामुळे भारतानं ही मालिका 3-0 गमावली आहे. MAHARASHTRAत रेल्वेशी संबंधित विविध प्रकल्पांमध्ये 1,64,000 कोटी रुपयांची गुंतवणूक केली असल्याची माहिती रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज लोकसभेत दिली. राज्यात रेल्वेला प्रत्येक स्थानकावर थांबा देण्यासंदर्भात खासदार सुप्रिया सुळे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते. पुण्याहून रेल्वेमार्गाचं दुहेरीकरण तसंच तिहेरीकरणाचं काम सुरू असून रेल्वेचं जाळं मोठ्या प्रमाणात विस्तारण्यात येणार आहे. त्यानंतर रेल्वे थांबे वाढवण्यात येणार असल्याचं वैष्णव म्हणाले. केंद्र सरकार आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थात कृत्रिम बुद्धिमत्तेवर नियंत्रण आणणारा कायदा करण्याच्या विचाराधीन असून यावर सभागृहाचं एकमत अपेक्षित असल्याचं केंद्रीय माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज लोकसभेत सांगितलं. या संदर्भात अन्य एका प्रश्नावर उत्तर देताना वैष्णव यांनी छत्रपती संभाजीनगर इथे कृत्रिम ॲप्लिकेशनचं काम सुरू करण्यात येणार असल्याची माहिती दिली. यामुळे सेमी कंडक्टर उद्योगासह शेती उत्पादनाला देखील चालना मिळणार असल्याचं त्यांनी सांगितलं. वाहन उद्योगाशी संबंधित 21वं ऑटोमॅकेनिका दुबई हे प्रदर्शन दुबई जागतिक व्यापार केंद्रात सुरू झालं असून भारतीय वाहन उद्योगाचा त्यात वाढता सहभाग आहे. वाहन तंत्रज्ञान आणि वाहनाचे सुटे भाग यामध्ये भारतानं केलेली प्रगती या प्रदर्शनात पाहायला मिळत आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशातले युवक सरकारला साथ देत देशासमोरच्या समस्यांवर तोडगा काढण्यासाठी काम करत असल्याचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे कौतुकोद्गार. सातव्या स्मार्ट इंडिया हॅकॅथॉनच्या अंतिम फेरीतल्या सहभागी विद्यार्थ्यांशी साधला संवाद. राष्ट्रीय पंचायत पुरस्कार 2024चं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते वितरण. MAHARASHTRAतल्या 3 ग्रामपंचायती, 1 पंचायत गट आणि यशदा संस्था पुरस्कारानं सन्मानित. राज्यसभेत गदारोळामुळे आजही कामकाज दिवसभरासाठी तहकूब. रेल्वे दुरुस्ती विधेयक लोकसभेत मंजूर. आणि महिला क्रिकेटमध्ये तिसऱ्या आणि अंतिम एकदिवसीय सामन्यात ऑस्ट्रेलियाचा भारतावर 83 धावांनी विजय. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.